माथेफिरू म्हटलं की तो काय करेल याचा नेम नाही. स्वतःबरोबरच इतरांना देखील कसा त्रासदायक ठरू शकतो याचं उदाहरण आजची घटना. अशा घटनांमुळे किंबहुना जीवघेणाही ठरू शकतो. असाच काहीसा प्रकार नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भारतभूषण हाऊसिंग सोसायटीच्या मागं असलेल्या एका रो हाऊसमध्ये घडला आहे. नांदगाव तालुक्यातील कुसुमते गावातील 32 वर्षीय किशोर शांताराम पांडे या तरुणाला मानसिक आजारानं ग्रस्त असल्यानं उपचारार्थ इथं राहणाऱ्या त्याच्या बहिणीच्या घरी आणण्यात आलं. मात्र काल मध्यरात्रीपासून अचानक या तरुणानं आरडाओरड करत घरात धिंगाणा घालायला सुरुवात केली. सकाळी पुन्हा तो सामान्य व्यक्तीप्रमाणे वावरत असल्यानं घरातले लोक जरा निर्धास्त झाले. मात्र अचानक सकाळी 10:30 वाजेपासून पुन्हा या माथेफिरूनं रो हाऊसमधील वरच्या मजल्यावरील खोल्यांचे दरवाजे आतून बंद करून मोठमोठ्यानं आरडाओरड सुरू केली. तसंच घरातील सामानांची तोडफोड करत फेकाफेक करू लागला व मी आता एक तासात स्वतःला संपवून टाकणार असं मोठमोठे बोलू लागला. घरच्यांना काही कळेनासं झालं. ते देखील रडू लागले व आजूबाजूच्या लोकांना जमा करून त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्याने लोकांच्या अंगावर देखील घरातील वस्तू फेकत जीवघेणे हल्ले केले. सुदैवाने यात कोणीही जखमी झालं नाही. बघता बघता परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून घरच्या मंडळींनी नाशिक रोड पोलिसांना संपर्क केला. प्रसंगावधान राखत नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके तसंच गुन्हे शोध पथक तसंच इतर अधिकारी व कर्मचारी वेळ न दडवता सदर ठिकाणी पोहोचले आणि मग सुरू झाला या तरुणाचं रेस्क्यू ऑपरेशन. हा माथेफिरू असलेल्या वरच्या खोलीकडे पोलीस जात असताना त्यानं पोलिसांच्या दिशेनं आक्रमक पद्धतीनं हल्ला चढवत मुसळी व इतर भांडे भिरकावले व जवळ आलात तर मी स्वतःला आग लावून घेईल असं तो सांगू लागला. मात्र नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके तसंच गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखत अगदी सावध पावलं टाकत या व्यक्तीचं मन परिवर्तित करण्याचा प्रयत्न केला. सदर ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये पोलिसांसोबत अग्निशामक दलाचे कर्मचारी देखील प्रयत्न करू लागले. अशावेळी माथेफिरूनं वरती असलेल्या कपड्यांना आग लावण्यास सुरुवात केली आणि सर्वत्र धुराचा लोट पसरला. मग मात्र आता समोर जात परिस्थिती नियंत्रणात आणण्याशिवाय काहीही पर्याय उरला नव्हता. तत्काळ पोलीस निरीक्षकांच्या आदेशानं फायर ब्रिगेड कर्मचाऱ्यांना पाण्याचा प्रेशर सुरू करायला सांगितला. तसंच वर लागलेली आग विझवत या तरुणावर देखील पाण्याचा फवारा मारण्यात आला, ज्यामुळे या माथेफिरूचं लक्ष विचलित झालं आणि मग नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या जवानांनी माथेफिरूला ताब्यात घेतलं. खबरदारीची उपाययोजना म्हणून त्याचे हातपाय बांधून ताब्यात घेत रुग्णवाहिकेतून नेण्यात आलं. नाशिक रोड पोलिसांच्या समय सूचकतेमुळे एका माथेफिरूचा का होईना पण तरुणाचा जीव वाचवण्यात पोलिसांना यश आलं.
परिसरातील सर्व नागरिकांनी नाशिक रोड पोलिसांच्या धाडसाचं कौतुक केलं. यावेळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हे शोध पथकाचे विष्णू गोसावी, रोहित शिंदे, भूषण सूर्यवंशी, अंबादास केदार, गोकुळ कासार, कल्पेश जाधव, भाऊसाहेब चित्तर, संदीप पवार, सागर आडणे, दत्तात्रय वाजे, प्रमोद ढाकणे आदींसह पोलीस कर्मचारी तसंच अग्निशामक दलाचे जवान उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.